एक अडचण येत आहे आणि ती अडचण ही आहे की त्यांना घर बसल्या आपले केस कसे मेंटेन करायचे त्याबद्दल बरीच माहिती नाही आहे. म्हणजे आपल्या केसांसाठी योग्य ट्रीटमेंट कशी असायला हवी, केस खूप गळत असतील तर आपण त्याच्यावर काय काय इलाज करू शकतो, ह्याबद्दलचं आजचं सेशन आहे जे नक्की सगळ्यांनी पूर्णपणे बघा. आता सर्वात पहिले आपण हे अभ्यासूया की केस गळतात तर कितपत केस गळणं योग्य असते. तर मी तुम्हाला असं म्हणेल की तुमचे दोन ते तीन दिवसांमध्ये शंभर केस गळत असतील तर ते नॉर्मल आहे. पण जर तुमचे केस खूप पातळ असतील आणि तरी ते केस खूप गळत असतील तर विषय चिंतेचा आहे. आता केस गळण्याची नेमकी कारणं कुठली आहे, तर खूप जणांना वाटते टेन्शन आलंय म्हणून केस गळतायत वगैरे, पण सर्वात मोठं कारण हे आहे केस गळण्याचं, आणि ते कारण हे आहे की तुमचे केस गळण्यामागे तुम्ही प्रोटीन व्यवस्थित जर खात नसाल तर केस गळतात. म्हणजे तुमच्या आहारामध्ये मोड आलेली कडधान्य, उसळचा समावेश करा, कढीपत्त्याची दोन तीन पानं चावून खायला सुरुवात करा, एखादं तुळशीचं पान खायला सुरुवात करा आणि मुबलक असं पाणी प्या, तर बघा तुमचे केस गळणे कमी होतील. त्याचबरोबर तुम्ही जर का गुळ शेंगदाण्याचे लाडू खाल्ले किंवा गुळ शेंगदाण्याची चिक्की तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेतली तर तुम्हाला स्वतःला दिसणार आहे की तुमच्या केस गळतीमध्ये ना खूप पटकन कम चांगला फरक झालेला आहे आणि केस गळणे खूप कमी झालेले आहेत. आता आपण बघूया की तेल लावणं कितपत योग्य आणि अयोग्य, आणि तेल लावलं तर तेल कुठलं लावायला हवं. खरं तर तेल हे केस धुण्याच्या आदल्या दिवशी लावायला हवं आणि दुसऱ्या दिवशी केस धुवून टाकायला हवे. रेग्युलर तुम्ही केसांना तेल लावत असाल तर ते फक्त केस म्हणजे केस मेंटेन ठेवण्यासाठी, म्हणजे केसांची वेणी वगैरे घालायची असेल आणि न तेल लावलेले केस तुम्हाला भूर वाटत असतील किंवा अतिशय अगदी ते उडतायत असे वाटत असतील तर तुम्ही तेल लावा, पण ते तेल मग केसांच्या मुळांना नका लावू, फक्त केसांना लावा. आणि केसांच्या मुळांना केस धुण्याच्या आदल्या दिवशी तेल गरम करून लावायचं असतं. गरम केलेलं तेल हे केसांच्या मुळांपर्यंत जाते. केसांसाठी योग्य तेल कुठलं आहे? बदामचं तेल आणि खोबरेल तेल हे दोनच तेल केसांसाठी योग्य आहे. एकतर तुम्ही पॅराशूट तेल वापरा, नाहीतर तुम्ही बजाज अल्मंड ड्रॉप किंवा बदामचं तुम्हाला माहिती असलेलं चांगलं एखादं तेल वापरा. हे दोन तेल तुमच्या केसांसाठी अतिशय चांगले आहे. शॅम्पूच्या बाबतीत जर आपण माहिती घ्यायला गेली तर खूप जणांना शॅम्पूबद्दल माहिती नाही आहे. तिने तो लावला म्हणून मी लावते असं नाही करायचंय. नेमकी तुमच्या केसांचा कुठला प्रॉब्लेम आहे ना त्याच्यावर शॅम्पू घ्या. म्हणजे तुमचे केस गळत असतील ना तर हेअर फॉल शॅम्पू घ्या. जर तुमचे केस रुक्ष असतील ना मग सिल्की शॅम्पू घ्या. ज्यांचे केस खूप गळतायत आणि खूप रुक्ष केस आहेत ना त्यांनी ट्रेसमेचा कॅरेटिन स्मूथ शॅम्पू घ्या. बघा तुम्ही शॉपमध्ये जा, चार रुपयाचं पाऊच मिळते ते शॅम्पूचं. तुमचे केस त्यांनी अतिशय चांगले मेंटेन राहतात. जर तुमचे खालचे केस जे आहेत हे केस अतिशय रुक्ष असतील, म्हणजे तुमच्या केसांचा फोम इथे चांगला आहे पण इथे इथे केसांचे टोकं जे आहेत तर ते टोकं तुमचे अतिशय रुक्ष दिसत आहेत आणि ते केस अतिशय निर्जीव दिसत असतील तर तुम्ही तिथे केसांना रात्री झोपताना ग्लिसरीन लावून झोपत चला. म्हणजे केसांच्या मुळांना ग्लिसरीन लावलं ना तर ते चांगलं नाही राहत, केस चिकटून जातील आणि गळतील. पण तुम्ही केसांना इथे फक्त केसांना जर ग्लिसरीन लावलं रात्री आणि दुसऱ्या दिवशी केस धुतले तर तुमचे केस खूप सिल्की होतात आणि केस निर्जीव दिसत नाही, म्हणजे केसांना चांगलं प्रोटीन मिळते. नक्की ट्राय करून बघा. अगदी खूप काही खायचे पदार्थ केसांना लावू नका. बऱ्याच जण कुठले ते कांदे वगैरे वाटतात तसे लावतात, कृपया करून प्लीज तसं काम करू नका. केसांना तुम्ही चांगलं शॅम्पू करा, अतिशय महत्त्वाचं आहे. केसांना हेअर मास्क लावायची सवय लावा. हेअर मास्क चांगले चांगले आलेले आहेत आता मार्केटमध्ये. हेअर मास्क कसं लावायचं, शॅम्पू करून झाल्यावर आपल्या फक्त केसांना, म्हणजे केसांच्या मुळांना नव्हे तर फक्त केसांना हेअर मास्क लावायचं आणि पाच ते दहा मिनिट हेअर मास्क राहू द्यायचं आणि त्यानंतर केस धुवायचे. हेअर मास्कमुळे केस लवकर तुटत नाही, केसांना फाटे फुटत नाही, केस निर्जीव बनत नाही आणि केस अगदी सिल्की आणि सॉफ्ट राहतात आणि तुम्हाला केसांची हवी तशा स्टाईल करता येतात. जर तुम्ही केसांना हेअर मास्क लावत असाल तर हेअर मास्क केसांना प्रदूषणापासून दूर ठेवतो, डॅमेज केसांना चांगलं करतो. प्लमचं हेअर मास्क खूप छान आहे, तसंच वेलाचं हेअर मास्कसुद्धा खूप छान आहे. जर तुम्ही हेअर मास्क घेणारच असाल तर प्लम किंवा वेलामधलं हेअर मास्क तुम्ही नक्की ट्राय करा. पिलग्रीमचं पण हेअर मास्क खूप छान आहे, तुम्ही ट्राय करून बघा पिलग्रीमचं हेअर मास्क. बऱ्याचशा ॲक्टर पिलग्रीमचं हेअर मास्क वापरतात, त्याच्याने केसांची जी पोत आहे तर ते पोत चांगलं सुधारतं. आणि हेअर मास्क हे केसांच्या मुळांना नाही लावायचं, फक्त केसांना हेअर मास्क लावायचं असते, जेणेकरून तुमचे केस मेंटेन राहतात आणि अगदी छान सिल्की दिसत असतात. आता आपण केसांवरच्या ट्रीटमेंट बघूया की केसांवर ट्रीटमेंट कशा असायला हव्या. जर तुमच्या केसांना शायनिंगच नाही आहे आणि तुमचे केस बिलकुलच रुक्ष झालेले आहेत तर तुम्ही हेअर स्पा करा. पार्लरमध्ये जाऊन लॉरियलचा किंवा वेलाचा हेअर स्पा करा, त्यांनी चांगला रिझल्ट येतो हेअर स्पा केल्याने. आणि जर का तुमचे केस कॅरेट म्हणजे तुमचे केस खूप गळालेले आहेत, खूप डॅमेज झालेले आहेत आणि केस खूपच जास्त पातळ झालेले आहेत आणि तरीही पातळ होऊन पण जर केस गळत आहे तर तुम्हाला कॅरेटीन करायची गरज आहे. ठीक आहे, कॅरेटीन म्हणजे काय, आपल्या शरीरामध्ये एक कॅरेटीन नावाचा घटक असतो, जेव्हा तो आपल्या शरीरामध्ये कमी होतो तर तेव्हा आपले केस गळायला सुरुवात होतात. केसांच्या ग्रोथसाठी कॅरेटीन खूप गरजेचं असते. तर मग केसांना प्राकृतिकरित्या क्रीमद्वारे कॅरेटीन दिलं जाते आणि कॅरेटीनचा रिझल्ट हा तुमच्या केसांना सहा महिने चालतो. त्याच्यामुळे तुमच्या केसांचा लुक बदलतो, केस सॉफ्ट होतात, केस लगेच निर्जीवचे सजीव बनतात आणि तुमचे केस सहा महिने गळत नाही. ठीक आहे, हा कॅरेटीन ट्रीटमेंट आहे. ह्या दोनच ट्रीटमेंट मी तुम्हाला सजेस्ट करते. कॅरेटीन ट्रीटमेंट फक्त त्यांच्यासाठी आहे ज्यांचे केस अगदीच निर्जीव झालेले आहेत त्यांच्यासाठी, डॅमेज हेअरसाठी आहे. ज्यांचे हेअर डॅमेज नाही आहे पण हेअरला काही काही प्रॉब्लेम आहे तर त्यांनी हेअर स्पा करा. आणि ज्यांना फक्त केस गळती आहे तर त्यांनी पहिले आहार सुधरवा, दही खात चला, गुळ शेंगदाण्याची चिक्की खा, डाळिंब खा, बीटाचा समावेश आपल्या आहारामध्ये करा. नेहमी पहिले हे लक्ष द्या की तुमचं हिमोग्लोबिन तर कमी नाही झालेलं आहे ना, हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळे केस गळत आहेत का, ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. आणि ह्या सगळ्या गोष्टीतनं तुम्ही तात्पर्य काढा की अच्छा ओके, ह्या गोष्टींमुळे माझे हेअरफॉल होत आहेत. जर फक्त हेअरफॉल हा इश्यू आहे तर तो इंटरनल आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या आहारामध्ये काही कमतरता ठेवत असाल म्हणूनच तुमचे केस गळत असतील. फक्त पोट भरण्यासाठी भाजीपोळी खात आहोत म्हणजे आपण व्यवस्थित आहोत असं नव्हे, तर तुम्हाला प्रोटीन व्हिटॅमिन सोर्स चांगला ठेवणं अतिशय जास्त गरजेचं आहे. आणि असं मी तुम्हाला म्हणत नाही खूप महागड्या पावडरी खा, गोळ्या खा, अजिबात नका खाऊ. रेग्युलर तुम्ही मोड आलेली कडधान्य खा, दोन ते तीन कडीपत्त्याची पानं खा, रोजचे एक तुळशीचं पान चावून चावून खा, खूप चांगला रिझल्ट आहे बाय the way याचा. एक कोमट पाणी प्या प्यायला शिका, एक ग्लास कोमट पाणी सकाळी उठल्या उठल्या प्यायचं आहे, त्याच्यामुळे पूर्ण दिवसभर तुमचं पोट निरोगी राहते. दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्ही तुमच्या जेवणामध्ये दह्याचा समावेश करा, गूळ शेंगदाणा चिक्की खा, गूळ शेंगदाण्याचे लाडू खा, त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला रिझल्ट चांगला येत असतो. तर हे झालं तुमच्या केसांबद्दलची माहिती. तुम्हाला या केसांबद्दलची माहिती कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आणखीन अशा कुठल्या कुठल्या विषयांवर माहिती हवी आहे हे पण मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. रोज दुपारी तीन वाजता मी झूमवर तुमच्यासाठी लाईव्ह सेशन घेऊन येत असते. यामध्ये मी तुम्हाला वेगळे वेगळे विषय घेते. जसं कालचा माझा विषय होता हाताची आणि मानेची टॅनिंग, त्यासाठी तुम्ही घरगुती काय काय इलाज कराल आणि कुठले कुठले प्रोडक्ट वापराल ह्याबद्दलची माहिती मी तुम्हाला कालच्या सेशनमध्ये दिली होती दुपारी तीन वाजेच्या. तुम्हाला पण दुपारी तीन वाजेचे झूमवरचे आमचे सेशन अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आमचे फ्री सेशन्स अटेंड करा. तर तुम्हाला हे सेशन कसं वाटलं आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, मी घेतलेल्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या कोर्सला इतके सारे ॲडमिशन्स घेऊन चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप thank you. Bye.